विश्वास नाही बसत स्वतःचा स्वतःवर. एवढा मोठा कायदा पारित झाला असेल तर. शब्द ऐकताना ऐकताना लहान आहे, पण त्या शब्दाचा अर्थ मोठा आहे आणि कायदा सुद्धा तो मोठा आहे. तो कायदा आता कायद्यात रूपांतर त्या अधिसूचनेचं त्या जी आरचं कायद्यात रूपांतर करायसाठी सरकारला विशेष अधिवेशन घ्यावं लागणार आहे. एवढा मोठा कायदा आहे. वाटताना प्रत्येकाला वाटतं सगळ्या सोयऱ्या शब्द म्हणजे काय कागदावरती लिहून घ्यायचा विषय. हे खूप मोठा इतिहास झालेला आहे, ज्याला कळतंय त्याच्या लक्षात येत आहे. जर हा शब्द साधा असता तर आपल्याला दोन महिने नुसते एका गोष्टीसाठी झुंजावं लागलं नसतं. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायसाठी दोन महिने सरकारकडून टाळाटाळी होती. त्याचा अर्थ आज जे घटनातज्ञ होते, काही कायद्याच्या बाजूने बोलत होते, काही कायद्याच्या विरुद्ध दिशेने बोलत होते, पण जे घटनातज्ञांनी आजचं मत मांडलेलं आहे त्या मतावरून मराठा समाजाने समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा कायदा लहान नाही. कित्येक जणांना वाटलं याला मी चॅलेंज करू, असं करू. छोटा कायदा असता तर कोणी चॅलेंजचा शब्द काढला नसता. आणि चॅलेंज का होत नाही आणि याची व्याख्या किती मोठी त्या शब्दाची हे घटनातज्ञांनी सांगितलं. म्हणजे घटनातज्ञ बापट साहेब असतील किंवा उज्ज्वल निकम साहेब असतील, ज्या डिबेट आता झाल्या आहेत तेवढ्या विषयावर हा कायदा मराठा समाजाच्या खूप हिताचा आहे. हे आता आयुष्यभरासाठी झालं, कारण या शब्दाचा कायदा नव्हता. तुमच्या नोंदी मिळाल्या तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, नोंदीनुसार तुमच्या परिवाराला सुद्धा मिळणार आहे, परंतु त्याच्या नोंदीच नाही त्याला देणं आणि हे खूप चॅलेंज होतं. माझ्यासमोर सगळ्यात जास्त चॅलेंज होतं की शब्द तर दिलाय, पण आता याचा कायदा पारित करायचा म्हणल्यावर सरकार तर ठेप्याला येत नाही आणि हे चॅलेंज तर आता आपण स्वीकारलंय, आता आपल्याला कडेला न्यावंच लागणार आहे. मी ज्या गोष्टी बोललो नाही त्या आज बोलायला लागलो. इकडे शब्द देऊन बसायचो आणि तिकडं जर त्याचं कायद्यात रूपांतर नाही झालं तर चॅलेंज माझ्यावर यायचं.
आणि त्या शब्दात मराठ्याचं किती हित होतं हे मी पहिल्यापासून हेरलं होतं की या शब्दात मराठ्यांचा खूप हित आहे. कारण सगळे सोयरे म्हणजे एका माणसाचं नातं पुऱ्या राज्यात पसरलेलं आहे आणि सरकारला सुद्धा टेन्शनचा विषय होता, खूप टेन्शनचा विषय होता. पण या अंतरवालीचा लढा गावकरी थोडा आता तरी समजून घ्या, हा लढा इतका मोठा झाला आणि या गावाने एक कायदा पारित केला, हा लहान विषय नाही. हे आंदोलन सुरू करताना प्रत्येकाला काय वाटत असेल आणि आता काय वाटतंय लक्षात असून घ्या. इतक्या लांब ही लढाई जाईल कधी गावकऱ्यांना वाटलं सुद्धा नसेल, मला नव्हतं वाटलं. पण ही लढाई इतक्या लांब गेली. आजची परिस्थिती अशी, खरंच सहज म्हणलो मी, मुंबईच्या गल्ली गल्लीत घुसा आणि खरंच मराठा गल्ली गल्लीतच घुसतात. भयानक कुंकडून फोन यायचे, ते म्हणायचे तुमचे लोक तिकडे कडे गेले. आता म्हणलं मी तरी काय करू, काही काही खोटे तर त्या काय गेट आहे ते इंडिया गेटलाच गेले आणि ते तिथं काय करून कार्यक्रम होता आणि ते म्हणजे आम्हाला बघून द्या. म्हणलं तुला काय करायचं ते बघून नाही द्या. आणि सांगायला बी असं लागले त्या कार्यक्रमाला मराठीची एंट्री बंद आहे. म्हणजे मी कुठं कुठे लागली होती, हे नाही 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 कोणत्या कोपऱ्यात तेच, मी इकडंच वाशीला तरच आजच मैदान भरलं. मला त्या दिवशी पिंजे त्यांचे फोन आले, प्रत्यक्ष भेटले. ते म्हणले तुम्ही इकडे थांबले आणि तिकडे सगळे ग्राउंड फुल झाले. म्हणलं इकडे बसा जागा नाही म्हणून गेले असते. नाही नाही म्हणले ते झोपले त्याच्यावर. आणि जरी आमच्या संख्ये लवकर तिकडे गेले असते तर तिकडचा कोपरा सगळा पॅक झाला असता. म्हणजे मराठा समाजानं सुद्धा याला राज्यातल्या खूप साथ दिली. काय लोक एक ओढले राज्यातले. मला सांगतो नगरपासून थांबा पनवेलच्या पाठीमागं थोडं गाव नाही सांगताय ना मला, रोडच नाही दिसला कसला असतो, सगळ्या रोडवर लोकच. ते बघा मामा म्हणतोय पट्टा कुंकडे, म्हणलं आता पट्टा माघारी येताना बघू आपण. म्हणजे इतके लोक आणि अक्षरशः खरंच रोड नाही दिसला. लोकांच्या अंदाजे अंदाजे पाठ बघायची आणि चालायची. ते जर वाकडा तिकडे झाला तर आपण समजायचं रोडच्या खाली उतरला देव, आणि गाडी वर घ्यायची. इतकी ताकद आहे. पुण्यात तर इतके दम छाडले की भयानक. आपलीच लाईन आपलीच हा त्यांची सोडून चौसष्ट किलोमीटर होती आपलीच लाईन.
ही लढाई साधी नव्हती, मला तुम्हाला एवढंच सांगायचं. शेवटी लढा जिंकलाय, कारण समाजाला द्यायचं तेवढं आज दिला. आता सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, सत्तावन्न लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं. सत्तावन्न लाख पाच पाच जणांना जरी प्रमाणपत्र मिळालं, अडीच कोटी मराठा आजच आरक्षणात जातोय. आणि ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा मोठा मायापुढं टेन्शन होतं, सगळ्यात मोठं. त्यांच्यासाठी आता कायदा पारित झाला, म्हणजे त्यांचं टेन्शन नाही राहिलं. सगळ्यात मोठा ही लढा जिंकला. आपल्या आयुष्यातला कायदा पारित करण्याचा हे महत्वाचा क्षण आहे. शेवटी सरकारला मुंबईला जायच्या आत कायदा पारित करावा लागला. आता त्याचं रूपांतर या अधिवेशनात कायद्यात रूपांतर त्याचं होईल. आत्ताही काही आमचं त्या विषयावर बोलणं झाले की ते आता त्याच्यात घेणार आहेत, पण तेवढ्याच विषयासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यापेक्षा फेब्रुवारीत अधिवेशन आहेच, त्याच्यात ते त्याला कायद्यात रूपांतर करून टाकणार आहे. म्हणजे मराठ्यांना फिरून आयुष्यभर टेन्शन नाही राहिलं. मस्त दमलोय, पण इथं काय गोष्टी सांगणं गरजेचं म्हणून सांगतोय. हा, मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या. तुम्हाला महत्वाचं आधी एक सांगतो, या कायद्याविषयी किती समज गैरसमज झाले. ह्यो कायदा आणि याला कोणी चॅलेंज करू शकत नाही, हे तुम्हाला मी छातीत ठोकून सांगतो. कारण ज्यावेळेस ही अकरा वाजता आमच्याकडे घेऊन आली त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचे सगळे ज्येष्ठ वकील मी बोलवले, अभ्यासक बोलवले, तज्ञ सुद्धा बोलवले, आणि सगळ्यांनी अकरा ते तीन वाजेपर्यंत एका एका शब्दाचा किसच पाडला. इतके एका एका शब्दावर तुटून पडले सगळे. आणि एकूण सगळ्यांनी सांगितलं याला काहीच धोका नाही. आता ते आपले होते म्हणून म्हणजे, पण आज ज्या बाईट झाल्या, जे मत मतांतर त्याच्यावर झाले, घटना तज्ञ म्हणते की याची व्याख्याच इतकी भयानक आहे की याला काहीच होऊ शकत नाही. त्यामुळं ही कायदा खूप मोठा तयार झालेला आपल्या समाजासाठी. तुम्ही थोडासा जरी शेतकरी असला तरी निवांत विचार करा, आपल्या लेकरांसाठी हा कायदा बनला आयुष्यभरासाठी किती मोठं काम या गावानं आणि या समाजानं केलं. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजानं खूप मोठा कायदा आहे. याच्यातून मराठ्यांच्या पोरांचं भविष्य आता थांबू शकत नाही. आता मराठवाड्यात काही नोंदी कमी होत्या, आपण त्यांना अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅझेट घ्यायला लावलं. आता ते शिंदे साहेबाच्या समितीकडे देणार आहे आणि ती समिती त्याला आता शासकीय दर्जा त्याला अगोदर द्यावा लागणार आहे, तरच ती घेत आहे. अठराशे चौऱ्याऐंशीच्या जनगणनेत सुद्धा कुणबीचे असंही त्याच्यात एक व्याख्या आहे, त्यामुळं तीही त्यांनी आता स्वीकारली. त्यामुळे मराठ्यांना मराठवाड्यातल्या अडीअडचणी होत्या त्या बी आता पूर्ण संपणार आहेत. मुंबई गव्हर्नमेंटचं गॅझेट सुद्धा आपण सरकारला घ्यायला लावले. तसं त्यांनी शासन निर्णय आपल्याकडं, शासन निर्णय नाही, त्यांनी तसं आपल्याकडं लेखी दिले आणि सातारा संस्थांचं गॅझेट सुद्धा ते स्वीकारणार आहे. आपलं एवढंच म्हणणं आहे की सगळ्या बाजूला मराठा आत गेला पाहिजे. क्युरिटी पिटिशनचा निकाल जरी आला तरी तेही आरक्षणात मराठ्यांना जाता येते आणि ओबीसी आरक्षणातूनही मराठ्यांचाच फायदा होतोय. आपल्या पोरांचा, आपल्या मराठ्यांच्या पोराचा चारही बाजूने फायदा कसा होईल याच्यासाठी हे आंदोलन खूप यशस्वी झालं. जवळपास काल सात जवळपास काल सात शासन निर्णय झाले. शासन निर्णय काल सात झाले. त्याच्यात अधिसूचना दोन आहेत, राजपत्र एक आहे, म्हणजे राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत अध्यादेशाचं सुद्धा पत्र फक्त आता कायद्यात रूपांतर होण्यासाठी अधिवेशनाची आवश्यकता आहे. तर अधिवेशन आता लगेच या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात तेही कायदा लागून जाईल. म्हणजे आठ बारा तेरा दिवसात आपल्या डोक्यावरचं सगळं ओझं आता कमी होणार. कोणी काही केलं तरी या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शंभर टक्के यावेळेस विजय मिळवलाय. आता समोरच्याला विजय मान्य नसल्यावर ते म्हणणारच निवडणुकीत नसतं का, एका मतानं पडलं तर ते पडलं म्हणतच नाही. ते म्हणतो एकच कमी पडलं नाही, मीच निवडून आलो. मग पडला म्हणणार. तसं कायदा झालाय. आता ज्याला मराठ्यांचं वाईट करायचंय, ज्याला मराठ्यांविषयी कधी विष ओकायची सवय, तो किती चांगलं झालं तर ते म्हणणार आहे चांगलं नाही झालं. सवय सवय बेकार असते. कधी पण शेण खायची सवय लागलेली, मग कोणाच्या लेकरांचं चांगलं झालेलं देखवणार नाही. त्यामुळं कोणी काही केलं ह्या कायद्याला आता काहीच होत नाही. त्यामुळं ही लढा यशस्वी झालेला आहे. आता पुढं काय करायचं यासाठी मला वाटतं आपल्या गावकऱ्यांनी उद्या कोणी शेतात न जाता बारा वाजता आपण सगळं माता माऊली गावकरी एक बैठक घेऊ. उद्याच्याला जर तुम्हाला काम असलं तर बाराच्या आत उरका आणि बाकीचं काम करायचं असलं तर बैठक संपल्यावर दुपारनंतर करा. आपण शक्यतो उद्याच्याला सगळ्यांना या पुढं काय यासाठीचा निर्णय तुम्हाला विचारून मला घ्यायचा आहे. आणि गोदापट्ट्यातल्या आपल्या ग्रुपवर पण मेसेज टाका, गोदापट्ट्यातले जेवढ्यांना शक्य असेल तेवढे उद्या बारा वाजता या. आपण पुढचा निर्णय करणं आता आवश्यक आहे, पण सगळ्याला विश्वासात घेऊन करणं आवश्यक आहे. म्हणून आपण आज शंभर टक्के जिंकून आलो. आपण सांगितलंच होतं मुंबईला जर गेलो तर मोकळा माघारी नाही आला. मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर आरक्षण गुलालच टाकणार आणि गुलालच टाकला तेव्हाच मागं पडलो.
सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा हा विजय, त्यांनाच याचं पूर्ण श्रेय, मी हे श्रेय घेत नाही. सगळ्या माझ्यासोबतच्या असलेल्या बांधवांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यांचंही मनापासून धन्यवाद. आपले जे बलिदान गेले त्यांचंही स्वप्न पूर्ण झाले, तीही जबाबदारी आपल्या खांद्यावर होती. खूप जणांवर केसेस झाल्या, त्यांचंही स्वप्न आरक्षण होतं, त्यांचंही पूर्ण झालं. आणि या अंतरवाली गावात आणि परिसरातल्या ज्या माता माऊल्यांचे डोके फुटले, रक्त सांडले, त्यांच्या रक्ताचा बदला आपण मराठ्यांना आरक्षण देऊन घेतलाय. तुमचं रक्त वायाला जाऊ दिलं नाही, तुमचे झालेले हाल हेही वाया जाऊ दिले नाही. तुम्हाला मार लागला आणि मग मी अर्धवट सोडलं असं केलं नाही. तुमच्या रक्ताचा बदला, तुमचं रक्त सांडलं, महाराष्ट्रातल्या लेकराचं कल्याण झालं, त्याचा पूर्ण बदला आपण घेतला. कित्येक तरी पोराला गोळ्या लागल्या, कित्येक जणांचे हात मोडले. आरक्षण मिळावं हे त्यांचं स्वप्न होतं. जरी मार लागला तरी स्वप्न तेच होतं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांचं झालेले वेदना, त्यांचं दुःख वायाला जाऊ नाही दिलं. नसता दुःख तुम्हाला झालं आणि करणाऱ्याला त्याचं काहीच दुःख नाही असं झालं असतं. मी तुम्हाच्या डोळ्यासमोर लागन ती शक्ती संघर्ष केला, जी बाजी लावायची जीवाची ती लावली, पण बदला मात्र रक्ताचा घेतला आणि लोक लेकराचं महाराष्ट्रातल्या कल्याण झालं. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाचाही मनापासून धन्यवाद. त्याच्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असणाऱ्या सगळ्या बांधवांचंही मनापासून धन्यवाद. आणि राज्यात साखळी उपोषण, आमरण उपोषण जे आंदोलन केले त्यांचंही सगळ्यांचं धन्यवाद. आणि शेवटी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाचं एकजूट दाखवल्याबद्दल मनापासून समाजाच्या वतीनं त्यांचे आभारही मानतो आणि त्यांना धन्यवादही देतो. आपल्या या लढ्यात आपल्याच खांद्याला खांद्या लावून प्रचंड ताकदीनं आपल्या सोबत राहिले असे प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे या बांधवांचेही आपण कडकडट टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून आभार मानावं आणि कौतुक करावं. त्यांनीही कमी त्रास नाही सहन केला, आमच्या इतकं ढकलेले त्यांना, कुंकडं लोटायचे त्यांचा त्यांचा कॅमेरा इकडे जायचा आणि त्या हातातलं तिसरीकडेच यायचं. ते म्हणायचे ते कुठे, ते मला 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 सुधारणा तिकडे कुठे बरोबर होती. लय जागेवर असं त्यांना गर्दी झालं, काहीच हातात बोंब राहायचं तर तिसऱ्याच्याच हातात माईक जायचं, त्यांचं ते कॅमेरा जायचा, कॅमेरा म्हणून जायचा इकडच्या कडेला आणि त्यांचा बोंब धरणारा तिकडे. ते म्हणायचं इकडे ये, त्याला तिकून खवळायचं, ते तिकून याला खवळायचं.
आणि तवर हे मधले लोटीत लोटीत ते म्हणत आलो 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 माणूस तर का दुसरे लवकर न्यायची, ती तिकडून लोटीत लोटीत तर तिकडे न्यायची, तवर कॅमेरावाला इकडे इकडे जायचं. इतकी त्यांचा संघर्ष त्यांनी सुद्धा आपल्या इतकाच केला. काय असतं, माणुसकी माणसाला जिवंत असली पाहिजे. त्यांचं कौतुक कोणी करायचं? काम झालं की सोडून दिलं, त्यांचं कौतुक कोणी करायचं? आपल्या गावाच्या वतीनं आपण त्यांना आरक्षण मिळालं, सगळ्यात एक एक सफारी शिव असं सांगितलं होतं, आपण ते लवकर शिवणार. पण सफारी कपड्याची बरं का नाही ते गाडी म्हणजे. मी एकदा म्हणलो होतो त्यांना आपण सगळ्याला एक एक सफारी घेऊ. दोन तीन जणांना असं उड्या आले, ते म्हणजे सफारी म्हणलं तर मग कल्याणच झालं. अरे म्हणलं कल्याण म्हणजे तू गाडी समजीशील नाही तर हे आपले कपडे. त्यांनी बी खूप संघर्ष केला, त्यांचे खूप या दौऱ्यात लगातार ते संघ होते. सगळ्या प्रतिनिधी बांधवाचे कॅमेरामनचे सुद्धा मनापासून मराठा समाजाच्या वतीने आम्ही तुमचे उपकार ऋण कधी विसरणार नाही. तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि आता उद्याच्या बारा वाजता आपण बैठक घेऊ, पुढचं काय त्याचा निर्णय घेऊ. सगळे एकत्र या. आता गावकऱ्याने समाजाला खूप दिलंय, सगळं सोडून द्या काय असलं मनात तर. आता इकडे येत जा आणि इकडे ठरवा एकदा. हा आता नका बाजून बघू, आता काय दिलंय हे महाराष्ट्राला माहिती. त्याच्यामुळं आता उगाच तुम्ही लांबून लांबून कीर्तन तिकडूनच ऐकत येत. एखादा बाबा हे असलं म्हणजे जाऊ दे, उद्या जाऊ, आज जरा धोरणात दिसत नाही. मग तुम्ही घरून ठरीतच होते. तुम्ही आता येऊ तर नका, तुमच्या कड्याच वाजतो घरी, एकाला झोपून देत नाही मी तुम्हाला. मला जवळपास तुमचे सगळ्याचे घर माहित आहे का नाही तर पण तिसऱ्या दिवस वाजत होती माझी काय आलं रे. आता मला सगळ्याच्या माहिती झालं जवळपास कोणाचं घर कुठशी काय. मी जेवायला त्यासाठी येतो तुमच्या घरी, तुमचं घर माहित होण्यासाठी. म्हणजे एखादा इकडं नाही आले की आणला झोपून झोपायला येते. ही संघर्षातली कला आहे. एकमेकाला किती त्रास झाला पण हसण्यावर नेला, ही कला आहे. मी मी कवर झोपत नाही. मी मंदिरात आलो फुल टेन्शन येते. अरे इथं झोपत का ना आज आज घरी जायचा अंदाज दिसत नाही का तिकडे सरपंच तिकडे, मग ते इथंच पडायला लागेल आपल्याला. त्या कोपऱ्यात उभं राहायचे आणि मी तिथं बघतो तिथं पाहतो गेला घरात असं करायचं इथून ताटूनच उभं राहायचे. आणि म्या काही इकडे तिकडे पोटाला भाषेची वाट घरी जायची. मी तेवढ्यात बाहेर येतो, तिथे पुढे गेले आणा बोलून त्यांना फोन वार लागते माझ्या मोठ्या भूताचा दिसतोय पळाले तसेच इकडे परत गाड्या. एकदम असा पळाला उसा, नाव नाही सांगत त्याला, तेव्हाच खुललंय आता.
म्हणलं त्याला बोलून आणा रे, एक कोटी नाही कलाकार दोन तीन जागे तर पन्नास गेले. पण त्याने ते म्हणाले गेले नाही, मी जालन्याला आहे. त्या दोघांना माहित होतं जालन्यात नाही घरीच. हे पळत गेले म्हणून त्यांनी बघितलं त्याच्या घरात काय घर नाही बघितलं नाही आणखी ते सापट ते असेल किंवा ते बघायचं असं गोल कॅमेरा त्यांनी बघितलं, आले पळत जे पळालं टकाट ते माग तिकडे उत्साहात पडलं पण इकडे नाही आलं. सगळे गेल्यावर म्हणतो आई गेले का रे, म्हणजे हे आपण भोगलंय तरी बी रागा रागा मी खवळ जो काय काय यायचं तसे ते म्हणजे बोलण्या खाल्ल्यापेक्षा चालत तिकडे. आम्ही हे या गावांना खूप भोगलं, एवढं सोपं पण नाही. हा, या गावाने भोगलं पण खूप. आपल्या महाराजांचं सुद्धा आपल्याला सगळ्यांना टाळ्या वाजवून कौतुक करावं लागणार आहे, कारण त्यांनी पाठीमागची बाजू खूप सांभाळली आणि मंडपची बाजू आपल्या माता माऊल्यांनी काही सांभाळली, त्या हल्ल्याच नाहीत. हे बाकीचे हलायचे पण त्या हलतच नसायचे. त्यामुळे कोणी कोणाला बोललं असलं तरी नाराजा सोडून द्या, समाजाचं कल्याण झालं. एकत्र येत जा पुन्हा पुन्हा. एकत्र आल्याने काय होतं, काल मुंबईत दाखवून दिलं मराठ्यांनी एकत्र आल्यावर काय होतं, आपल्या सरकारला पळावं लागलं, अख्खं सरकार पळत होतं. जितक्या गाड्या लागल्या तितक्या गाड्या, एक जणाला यायला एका मंत्र्याला साडेतीन घंटे लागले हो मायाभोवती यायला. इतक्या गाड्या ते म्हणतो इतक्या गाड्या मी मुंबईत आम्ही हमेशा बघत होतो, पण इतक्या लाईनीला लागलेल्या आणि त्या गाडीच्या शेजारी गोधड्या टाकून झोपलेली आणि लोक कोण आहे रे, आम्हालाच सतत विचारते हे कोण आहे रे, म्हणजे फोर लय कलाकार रस्त्यातच टाकले एका जागेवर तर डेरा दे. कोणचं गाव होतं काय किंवा हवेला आम्हाला जायचं होतं खालून हे घेऊन वरून, आणि त्यांना रोडला जरा ट्रॅफिक कमी असेल त्यांना रोडला मोकळाच कपून रस्ता जवळ गॅस ते उतरला तिथं केलं सुरू होईल भात ते. ते पोलीस ते म्हणले भाऊ अरे, ते म्हणले मग आम्हाला रोडला मोकळं फटाकडे केलं सुरू उठाना द्यायचे. ते म्हणले आम्ही तांदूळ शिजू तर उठत नसतो म्हणजे आम्हाला सगळे ट्रॅफिक जाम तांदूळ यांची सुद्धा तांदूळ लवकर शिजत नाहीत आपल्याला चांगलं माहिती. म्हणजे यांनी तुम्ही खूप कला केलात, पण या लेकरांचे आंतरवालीकरांच्या बांधवांना सांगतो लय हाल झाले. कुणाला झोपायला मिळालं नाही मिळालं, कुणाला पाणी नाही मिळालं आंघोळीला, काहींना पांघरायला नाही मिळालं, लय हाल झाले. पण मला कोणीच म्हणलं नाही की माझे लय हाल झाले. सहन केले त्यांनी, कोणाला डास चावले. पनवेल पासून वाशीपर्यंत तीस किलोमीटर अंतर, इथून तिथून रोडवर पोहत आपले तीस किलोमीटरवर इतके लोक होते सोबत. लय म्हणजे हाल सुद्धा तितके सहन केले, फुकट नाही. आणि इथून तिथूनचा त्यांनी प्रयोग बघितला, ते म्हणलं मग हे मुंबईत आल्यावर अवघड होणार आहे, कारण नवी मुंबईत जर ही परिस्थिती तर मुंबईत आल्यावर अवघड आहे. कुठं झोपत येत आणि झोपत येत झोपत येत कपूर झोपत येत हे ते जे रग उडी ते ते थंडी वाजली दुसरीकडे घेऊन जायचं. ते सकाळी माझ्याकडे ते म्हणजे दादा याला सांगा समजून मला थंडी वाजली हे म्हणजे रगच घेऊन पळत करायचं. आता म्हणलं तुम्ही पंधरा किलोमीटरवर मी पंधरा किलोमीटर याला कवा सांगू तिथे कोण कोणाचं उशा घेऊन जायचं, इतके हाल झाले तरी सहन केले. मी एखाद्या वेळेस कदाचित जर फेरफटका मारणारच तसे दुमता करून झोपलेला असायचे पोर थंडीमुळे, पण नाही आले. मी स्वतः बघितलं ते, हे सोपं नाही. हे बनलं म्हणजे काय सहज बनलं नाही. त्यांनी प्रत्येकानं त्याग वाटला तिथं, प्रत्येकानं आपला आपला संघर्ष वाटला तिथं, तवाही झाला. कोणाला किती किती आजार आहेत कुणी कशाचा विचार नाही केला. जिथं जागा मिळेल तिथंच गाड्या लावल्या त्या मार्केटमध्ये. ते मार्केट इतकं टप्प होतं, मी आता पहिल्यांदाच बघितलं. किती गाड्या लावल्या त्याच्यात, गाड्या बी अशा लावल्या त्याचं दार सोडून लावायचं दुकानाचं नेम दारात लावला. त्या दुकानदाराला शटर सुद्धा वर करताय ना हो. आणि त्यालाच म्हणायचं मोठ्या गाडीत धागा लावून होता तो ह्या गाडीला काय होतंय, तो गाडी निभार असून. एका जागेवर तर मार्केटच जाम केलं. ते मार्केटचा अध्यक्ष माझ्याकडे आला, ते म्हणला मला म्हणले आधी काढतो तुम्ही सांगितलं तरी. आणि मी तिथे गेल्यावर मला आधी हा म्हणल्यानंतर मला म्हणते पाटील म्हणले त्याचा काढीत असतो तो बाजू तिकडे असून तो. आता त्याला या गर्दीत माया पुढे जाईल, त्याला माया पुढे दिसतो दीड घंटा लागला, चेंगरू चेंगरू घेतले त्याला येईन. ते पण ते जितक्या गर्दीत बसले होते पांढरे कपडे देईन त्याचे, हे तिकडून लुटलं ते तिकडून रडते, ते तिकडे तिकडे इकडे तिकडे ते रडत पडत माझ्या पैसे. ते म्हणलं मला बाहेर जायचंच नाही आता. म्हणलं का मग? ते म्हणलं तुम्ही नेऊन सोडित असले तर जातो मी बाहेर. गाड्या गाड्या काढायच्या मरून द्या मला हो तिकडे, ते काढून काय काढू, मला बाहेर जायचं टेन्शन आलं मला. मला येताना मला इतकं सांगितलंय, मला भीती आहे अमकं आहे तमकं आहे. जर मी आता मनाने बाहेर गेलो तर दवाखान्यातच जावं लागेल मला बाबा, नाही तुम्ही नेऊन सोडा तेव्हा मला रस्ता. गर्दी तितकी, पोरांनी एवढं त्रास सहन केला. काय ती काय गाडी म्हणजे काय त्यात थंडी थोडी थांबणार आहे. हा तर थोडंफार साधं ठीक आहे, तात्पुरता आधार, परंतु हवा कोणी कोणी तरी येणारच आहे त्याच्यात. पाऊस लागला तर कोणी कोणी तरी येणारच आहे. गाड्या काही पोरं इतके निवार होती. समाज खरंच समोर येऊन बाबा, समोर येऊन बाबा, लांबून नाही. काही पोरं इतके निवार होते, ते जर सकाळी बसले ना ते वर टपाडावर संध्याकाळ पोत खाली उतरत नव्हते. म्हणजे दुसऱ्या तिचा सूर्य उगस तर त्याला थंडी वाजत नव्हती, तरी पाण्याला होत. आला मी म्हणलं कसं थंडी वाजत नसेल मग काय काय इतके निवार. आणि तीच जास्ती भरायची. आपल्यातले अर्धे पोरं तर पाण्याला बसू देवा, ते सारखं रडत असे असे कमून येत पाण्याला, त्यांना ते भेव बी वाटायचं ना, हे आत्ताच इतकं निवार दिसतंय म्हणजे पाण्यालावरच होते ना ते. म्हणजे पोरांची मनस्थिती मराठा आरक्षणाविषयी कट्टर झालेली. हे आता मिळायचं म्हणजे मिळायचं, इतकं कट्टरपणा पोराच्या अंगात आला होता. त्यामुळे त्यांनी तो त्रास सुद्धा सहन केला. एका जागेवर गाडी बिघडली होती, आजच्याच रोडच्या पलीकडे उचलून ठेवली हो, उचलून डायरेक्ट. ते म्हणलं कुठं ढकली तू, कुठं का करू, धरा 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 धरा. अरे म्हणलं पडली होईल काय होईल, उचलले ठेवली बी रोडच्या खाली.
हे अवतारा बघितले का त्यांचं ध्यान द्यायला लागलं, हे अवघड आहे. आपले काही पोरं होते ते स्वयंसेवक, मिलिटरी का झाली होती S R P वाल्यांची माणसं लोटायला. ते पोरं घुसले ना दणात दणात पब्लिक थांबवायचे. ते टीसीबी बाजूला येऊन उभं राहिलं. ते म्हणतो की यांना कसं काय एवढं लुटी, आमचे लोक बेजार झाले म्हणे, पुढे आम्हाला मग कपडे बघा म्हणे कसं भिजलोय. आणि यांना कसं, यांना ट्रेनिंग नाही काहीच नाही. हे मराठ्यांच्या पोरांच्या न्यायाच्या अंगातली धग होती ती, ती रोष होता आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्या धगीत आणि त्या त्यांच्या विचारात ते लोक सुद्धा इतके बाजूला सारत होते. ते सारलेले बघून सरकारला बी वाटायचं आपल्या पोलिसाला पब्लिक फाकत नाही, यांना पब्लिक फाकती. आणि हे तर शिकणे आले, पाच पन्नास लाख घुसले. आणि हे जर सगळेच असे असले तर समुद्रातले सगळे दगड उचलून न्यायचे हे तिकडे. म्हणून त्यांनी ते त्यांच्या डोक्यात आलं हे नवी मुंबईतच विषय मिटलेला बरा, हे जर पुढे आले तर अवघड खेळ आहे. तरी पुढे गेलेच. चला मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपल्या मराठा समाजासाठी मोठा कायदा पारित झालाय. पाच सात विषय झाले, गुन्हे मागे घेण्याचाही झाला. शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात काम करणार आहे, तिची मुदत वाढ सुद्धा घेतली आणि मोफत शिक्षणाचं सुद्धा मुलींसाठी सध्याचं ते झाले. आता ते पंधरा दिवसांनी पुन्हा त्याच्यात दुरुस्ती करावं लागणार आहे, कारण ते शासन निर्णय झाला आहे. शासन निर्णयाला पंधरा दिवसांनी पुन्हा दुरुस्ती करावं लागते. मुलांसाठी सुद्धा मोफत शिक्षणाची प्युरिटी पिटिशनचा निकाल सुद्धा देण्याच्या बाबतचे पत्र सगळे दिले. जवळपास सात ते नऊ निर्णय झाले. नुसते इथून मुंबईला गेल्यामुळं, इथं बसल्यामुळं राज्यावर दबाव राहिला आणि दबाव राहिल्यामुळे सगळे कामं झाले. आता उद्या बारा वाजता मात्र आपण सगळे या, उद्याचा निर्णय सगळा घ्यायचा आहे. मीडिया बांधवांना विनंती, उद्या या, काय होतं बघू उद्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.